तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेगांवच्या सुपुत्राचा सन्मान, दादासाहेब फाळके इंडियन टेलिव्हिजन अवॉर्डने सामाजिक कार्याला राष्ट्रीय ओळख. शेगाव, बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यासाठी अभिमानास्पद ठरणारी घटना नुकतीच घडली आहे. शेगाव तालुक्याचे सुपुत्र श्री निवृत्ती भीमराव वाघ यांना सिने व सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठेचा मानला जाणारा दादासाहेब फाळके इंडियन टेलिव्हिजन अवॉर्ड 2026 प्रदान करण्यात आला आहे. या सन्मानामुळे संपूर्ण तालुक्यात आनंदाचे व गौरवाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा भव्य पुरस्कार सोहळा मुंबई येथील सहारा स्टार हॉटेल, विलेपार्ले येथे मोठ्या दिमाखात पार पडला. दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी आयोजित या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर, कलाकार आणि प्रसारमाध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. अशा प्रतिष्ठित व्यासपीठावर शेगावच्या भूमिपुत्राचा सन्मान होणे ही बाब विशेष मानली जात आहे. दीपिता चॅरिटेबल ट्रस्ट आणि फिल्मोरा नेटवर्क, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सिनेसृष्टीतील उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्तींना गौरविणे हा या पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे. यंदा सामाजिक कार्याची दखल घेत श्री निवृत्ती वाघ यांची निवड करण्यात आली. सुप्रसिद्ध अभिनेत्री मोनिका बेदी आणि श्री अखिलेश सिंह यांच्या हस्ते निवृत्ती वाघ यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत हा सन्मान शेगाव व बुलढाणा जिल्ह्यातील जनतेला समर्पित केल्याचे सांगितले. शेगावच्या सामाजिक कार्याला मिळाली राष्ट्रीय पातळीवर दाद. निवृत्ती वाघ हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. विविध सामाजिक संघटनांमध्ये कार्यरत राहून त्यांनी समाजातील प्रश्नांचा अभ्यास केला आणि त्यावर उपाययोजना सुचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यामुळे त्यांची ओळख एक अभ्यासू सामाजिक कार्यकर्ता व सामाजिक अभ्यासक म्हणून निर्माण झाली आहे. शिक्षण, सामाजिक प्रबोधन, युवक मार्गदर्शन आणि गरजू घटकांसाठी केलेले कार्य यामुळे त्यांनी वेगळी छाप पाडली आहे. त्यांच्या कामाची दखल आता केवळ स्थानिक किंवा जिल्हा स्तरावर नव्हे, तर राष्ट्रीय पातळीवर घेतली जात असल्याचे या पुरस्कारातून स्पष्ट होते. या सन्मानामुळे बुलढाणा जिल्ह्याची एक वेगळी, सकारात्मक ओळख सिने सृष्टी व प्रसारमाध्यमांमध्ये निर्माण झाली आहे.
ग्रामीण भागातून आलेल्या व्यक्तीने आपल्या कार्याच्या जोरावर असा मोठा पुरस्कार मिळवणे हे अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. पुरस्कार सोहळ्यानंतर विविध माध्यमांतून निवृत्ती वाघ यांच्या कार्याची चर्चा सुरू झाली आहे. सामाजिक क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असून अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शेगाव तालुक्यातही या घटनेचे मोठ्या आनंदात स्वागत करण्यात आले. मित्रपरिवार, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी निवृत्ती वाघ यांचे अभिनंदन केले आहे. त्यांच्या या यशामुळे नव्या पिढीला सामाजिक कार्याकडे वळण्याची प्रेरणा मिळेल, अशी भावना व्यक्त केली जात आहे. दादासाहेब फाळके इंडियन टेलिव्हिजन अवॉर्ड 2026 मिळाल्याने निवृत्ती वाघ यांच्या कार्याला नवी दिशा आणि ऊर्जा मिळाली आहे. शेगावच्या मातीतून उगवलेले हे यश आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी गौरवाचे ठरत असून भविष्यातही त्यांच्या सामाजिक कार्याकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.